ओबीसी मधून मराठा आरक्षणासाठी manoj jarange pati यांनी मुंबईमध्ये केलेल्या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला. त्यांच्या अनेक मागण्या सरकारने मान्य केल्या आणि त्यातील सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे हैद्राबाद गॅझेट लागू करणं. मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण vikhe patil यांनी स्वतः आझाद मैदान येथे जाऊन jarange patil यांची भेट घेतली आणि त्यानंतर हैद्राबाद गॅझेट लागू करण्याचा शासन निर्णय जाहीर देखील झाला. पण यानंतर यामध्ये एक वादाची ठिणगी पेटली. या निर्णयावर प्रतिक्रिया देताना gunratna sadavarte यांनी manoj jarange pati यांच्यावर हल्लाबोल करत टीका केली आहे. gunratna sadavarte म्हणाले, manoj jarange यांचं आंदोलन म्हणजे स्क्रिप्ट तयार करून खेळवलं जातंय. manoj jarange यांना संविधानाचा अभ्यास नाही. manoj jarange यांच्याकडून जातीवाद वाढवण्याचं काम होत आहे. ओबीसी नेते एकत्र येत नाही तोपर्यंत अशा पपेट सारख्या आंदोलनाचा अंत होणार नाही, असं वक्तव्य sadavarte यांनी केलं आहे. याबरोबरच त्यांनी राधाकृष्ण vikhe patil यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे. sadavarte यांनी थेट मंत्री राधाकृष्ण vikhe patil यांच्यावरच निशाणा साधला. राधाकृष्ण vikhe patil यांनी जजमेंटच्या आधारे स्वतः राजीनामा द्यावा अशी मागणी sadavarte यांनी केली आहे. यावर बोलताना sadavarte म्हणाले, राधाकृष्ण vikhe patil हे दोन पदांवर कार्यरत आहेत आणि ते योग्य नाही. मंत्री हा सार्वजनिक सेवक आहे आणि त्याच्याकडून संविधानाच्या आधारावरच निर्णय व्हावा. हैद्राबाद गॅझेट हा आधार असू शकत नाही. कोणताही निर्णय हा संविधान आणि तत्वांवरच घ्यावा अशी मागणी sadavarte यांनी केली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा हा प्रश्न आता केवळ सामाजिक मुद्दा राहिलेला नाही, तर तो संविधान, न्याय आणि राजकारण यांच्या केंद्रस्थानी पोहोचला आहे. आता यामध्ये पुढे अजून काय घडणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.